कोल्हापुरातील मंगळवार पेठेतील सावंत अॅकॅडमीच्यावतीनं जेईई आणि नीट परीक्षेबाबत परिपूर्ण मार्गदर्शन केलं जातं. या अंतर्गत विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शनपर शिबिर पार पडलं. विद्यार्थ्यांना स्वतःमधील क्षमता ओळखून परीक्षेमध्ये यश मिळवण्यासाठी त्याचा वापर करावा, प्रत्येक मिनिटामिनिटाचं नियोजन करावं, एकही क्षण वाया जाणार नाही याची दक्षता घ्यावी आणि पूर्ण आत्मविश्वासानं परीक्षेला सामोरं जावं असा कानमंत्र प्राध्यापक MB Sawant यांनी विद्यार्थ्यांना दिला. कोल्हापुरातील मंगळवार पेठेतील सावंत अॅकॅडमीतर्फे जेईई आणि नीटच्या विद्यार्थ्यांसाठी नवनवीन उपक्रम राबवले जातात. परीक्षा जवळ आल्यानं विद्यार्थ्यांना प्रेरणा देण्यासाठी प्राध्यापक MB Sawant यांचं व्याख्यान झालं. विद्यार्थ्यांनी स्वतःला कधीही कमी लेखू नका, जसं आपलं व्यक्तिमत्व आहे ते स्वीकारा, स्वतःवर प्रेम करा, म्हणजे तुम्ही स्वतःसाठी अभ्यास कराल, दुसऱ्यांना अभ्यास करण्यास सांगण्याची काहीच गरज पडणार नाही, त्यामुळं अभ्यासही चांगला होईल आणि उत्तम यश मिळेल. अल्पकालीन स्मरणशक्ती आणि दीर्घकालीन स्मरणशक्ती असे स्मरणशक्तीचे दोन प्रकार असून बहुतांश विद्यार्थी अल्पकालीन स्मरणशक्तीचा वापर जास्त करतात, परंतु तात्पुरत्या साठवून ठेवलेल्या माहितीचा उपयोग परीक्षेत होत नसून दीर्घकालीन स्मरणशक्तीमध्ये विद्यार्थ्यांनी अभ्यास साठवणं गरजेचं आहे. त्यासाठी उपयुक्त कानमंत्र प्राध्यापक सावंत यांनी दिला. तसंच विद्यार्थी शंकांचं निरसन करण्यास मागे पडतात ही चिंतेची बाब आहे. चांगल्या गुणांनी उत्तीर्ण होण्यासाठी विद्यार्थ्यांनी ज्या त्यावेळी शंकांचं निरसन करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. फक्त सराव करण्यापेक्षा अचूक सराव करणं गरजेचं आहे. अवघड संकल्पनाही वारंवार केल्यास सहज समजतात, म्हणून सराव विद्यार्थ्याला परिपूर्ण बनवतो. विद्यार्थ्यांनी फक्त अभ्यासासाठीच मोबाईल वापरावा आणि अभ्यासाचा वेग वाढवायचा असल्यास अर्धा तास योगा आणि मेडिटेशन करावं. जिद्द, चिकाटी आणि अपार कष्ट यामुळेच विद्यार्थ्यांची प्रगती होत असल्याचं प्राध्यापक सावंत यांनी सांगितलं. यावेळी सावंत अकॅडमीद्वारे विद्यार्थ्यांचा बौद्धिक विकास गतीनं होत असल्याच्या प्रतिक्रिया पालकांनी व्यक्त केल्या. या प्रसंगी क्लासचे संचालक प्राध्यापक सुयश सावंत, विद्यार्थी आणि पालक उपस्थित होते.